Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील नाडगाव रेल्वे उड्डाण पूल ते बोदवड रोड रहदारीसाठी खुला करण्यात आला होता. त्याच्या पहिल्या दिवसापासून डांबरी रस्त्याला खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे अनेक वाहनधारकांना या रस्त्यावर ये जा करण्यास खूप त्रास सहन करावा लागत आहे. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना चुकीच्या दिशेने वाहने वळवावी लागतात. त्यामुळे अनेक लहान मोठे अपघात या रस्त्यावर झालेत. अनेकांचे जीव धोक्यात घालून प्रवासी प्रवास करत असतात. तरी सदर रस्त्यांची सखोल चौकशी करून संबंधितांवर ठेकेदार चौकशी करून ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे आणि ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी तालुका प्रमुख शिवसेना प्रमोद धामोळे सदरचे आमरण उपोषण हे सदर रस्ता पूर्णपणे व्यवस्थित होत नाही तोपर्यंत उपोषण करणार असून माझ्या जीवितहानी सर्वस्व प्रशासन जबाबदार राहील.
तोच रस्ता आज या रस्त्याचं 9 ऑगस्ट 2023 रोजी या रस्ता सुरू करण्यात आला. जनतेचे हाल होत असल्यामुळे हा रस्ता या राज्याचे महसूल मंत्री एकनाथरावजी खडसे यांच्या हस्ते या रस्त्याचं भूमिपूजन झालं आहे आणि एक वर्षामध्ये या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झाली आहे का विचारायला नकोस. म्हणजे लाजेलाही लाज वाटायला पाहिजे आणि शर्मेलाही शरम वाटायला पाहिजे. इतक्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम या रस्त्याचं करण्यात आलं आहे. बोदवड तालुक्यातील जनतेने जणू काही पाप केलंय की काय, जेणेकरून 35 वर्षापासून ही जनता हे असे नाना अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जात आहे. अनेक सत्ता, अनेक मंत्री पदं या कुटुंबाला मिळाली, या मतदारसंघात मिळाली, तरीही देखील यांना या बोदवड तालुक्याची दया आलेली नाही आहे. त्यामुळे आज हे आमरण उपोषण आज या बोदवड तालुक्यामध्ये करावं लागत आहे.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.